सभागृहामध्ये नसता नसतात त्यावेळी फार मोठ्या पद्धतीनं आकांडतांडव केला जातो. आता मुंबई महानगरपालिकेच्या प्रकल्पबाधितांची अतिशय महत्त्वाची अर्धा तासाची चर्चा असताना सर, ज्यांनीही ज्यांनीही अर्धा तास चर्चा या ठिकाणी केलेली आहे तेच सभागृहामध्ये नाहीत. ते त्यांना वेळ मिळाला की सभागृहामध्ये येतात, त्यावेळी मग अर्धा तास चर्चा करायची, त्यांच्या प्रश्नावर चर्चा करायची आणि फक्त मंत्री दोन पाच मिनिटं इकडे तिकडे झाले की बोंबाबोंब करायची.
कधी कधी आला पण? नाही, मग आतापर्यंत बिझनेस काल रात्री लागला. हा,
हे देखील होऊ नये. तर माझी विनंती आहे की जे सदस्य वेळेवर उपस्थित राहत नाहीत, अशा अर्धा तास चर्चा आणतात, त्यांची भूमिका देखील मुंबई महानगरपालिकेच्या लोकांना कळली पाहिजे. म्हणजे प्रेम फक्त दाखवायचं आणि सभागृहामध्ये उपस्थित राहायचं नाही, हे दे हा बेगडी प्रेम दाखवून उपयोगाचं नाही. तर हे देखील कधीतरी मुंबई महानगरपालिकेच्या जनतेला कळलं पाहिजे. आज अतिशय महत्त्वाची असलेली अर्धा तास चर्चा, मंत्री इथं उपस्थित आहेत, मंत्री नसले की फक्त काहीतरी मोठं राजकारण करून इथं बोंबाबोंब करायची आणि स्वतः उपस्थित राहायचे नाही. तर याच्यातनं मुंबई महानगरपालिकेवरचं प्रेम देखील यांचं कळतं. आणि म्हणून माझी विनंती आहे की जे सदस्य हेच नाहीत, जे सदस्य अर्धा तास चर्चा लावून किंवा एखादा प्रश्न लावून उपस्थित राहत नाहीत, तो विषय लॅप्स केला पाहिजे.
ठीक आहे. आता आताच मला जसे आपली मी पुकारली अर्धा तास चर्चा, त्याबरोबर मेसेज आला त्यांच्या पी ए कडून की सुनील शिंदे यांना ताप आलाय, तर तुम्ही त्यांची विचारपूस करा, काय औषधाचा कुठला उपयोग होतोय का बघा. आणि तुमचा जो मुद्दा आहे तो अगदी योग्य आहे, त्याबद्दलचा जो आहे तो पण लॅब्स अशी करता येत नाही. आपण सदस्यांना जास्तीत जास्त संधी देतो. पण मला एक थोडं आश्चर्य असं वाटलं की माननीय जगन्नाथजी अभ्यंकर सभागृहात आहेत, त्यांची ते चौथी आहे, अर्धा तास ते वेळेवर आलेले आहेत. सगळी ही सभागृहाची प्रॉपर्टी असते, पण त्यामुळे सभागृहात कोण म्हणाल असतं की आम्हाला ही अर्धा तास घ्यायची आहे.
ते सन्मान्य मंत्री हे सकाळपासून सारे अभ्यास, सारी तयारी करून आले.
हा मला
एखाद्या वेळेस आम्ही खालच्या सभागृहात असलो, कुठं काय असलो तर इतकी बातमी केली जाते की मंत्री उपस्थित. परवा सोमवारी कांद्या संदर्भातल्या बैठकी संदर्भात मी दिल्लीला गेलो, तिथे विषय करण्यात आला आणि आम्ही ज्या वेळेस हजर आहे त्यावेळेस सदस्य हजर नाही, त्यांना सुद्धा आपण आपल्या माध्यमातून ताकीद दिली पाहिजे, कडक ताकीद दिली पाहिजे आपल्या माध्यमातून, ही विनंती.
ठीक आहे. आता.